माझं दादुड्या ती आयोध्या पोळ बेवडी झाली. स्पष्टपणे आपण बघितलंय हा, काय त्या घरात मध्ये ती कशी ती चड्डीवर फिरतीये, कधी कशी ती दारू पितीये, हा बघितलंय, उभ्या महाराष्ट्राने बघितले तिचे फोटो. उठली की सुटली त्या बांगरवर बोलणार, उठली की सुटली त्या बांगर भाऊवर बोलणार. तुझी अवकात आहे का त्यांच्यावर बोलावं? हा दादुड्यान फेदुड्यान, तू संविधानिक पदावर असलेल्या माणसाला काहीही म्हणते. तुला काय का तुझं शेंबडे आठवतं का तुला? आझाद मैदानावर आली होती तू मागच्या नऊ ऑगस्टला, कशी पळवली होती तुला मी. माईक घेतला होता बरं काय अयोध्या पोळणी हातात, तिला कुणीतरी आणलं होतं आमच्याच मराठा बांधवांनी, आणि माईक घेतला हातात. म्हणलं जेव्हा तुमचं हिच्या हातात कुणी माईक दिला, म्हणलं हिला बोलू द्यायचं नाही, ह्या अयोध्या पोळला बोलू द्यायचं नाही. ती जे त्या सभेला असतील ना त्यावेळेला ते कुणी जर असेल तर कमेंट करतील. आता अशी पळवली होती ना मी, माईक टाकून अशी पळाली होती की नाही, हल्लीच असती बघा मी ती. ती तर लय माझ्या डोक्यात येते, शेंबडी येडी बावळट, केसावर फुग, केसावर फुग विकणाऱ्या बायका पण बऱ्या असतात तिच्यापेक्षा. कसलं दिसतंय थोबाड तिचं. ती काय ना निरर्थक बायका भरल्यात, निरर्थक लोक भरली आहेत, हा ज्यांना अकलीचा आणि त्यांचा कुठं ताळाला मेळच नाहीये, ते काय बोलतात त्यांचंच त्यांना कळत नाहीये. आता त्या उद्धव ठाकरेने त्या सुषमा अंधारेला ओढून घेतले बोकांडी. हा ती बाई पण नाही का काय पण भुकायची, आणि आता लागली वाकायला आमच्या देवांजवळ. उठली की काय पण हिंदूंवर भुकायचं. <laughs> आई बसली आणि त्याच आईच्या तिथं जाती. आता कशाला जाती ग बाई भिकार चोट, आरती करते हिच्या. मला मंदिरावाल्यांची किव येते, हा देवस्थानवाल्यांची मला किव येते की जी बाई म्हणत होती आई बसली, तुम्ही का का त्या बाईला तुम्ही तुमच्या ह्याच्यात मध्ये घेतलंय सांगा ना. मंदिरात काय दिलं, पक्षाने घेतलं असेल घेऊ देत. तुम्ही लोकांनी मंदिरात मध्ये तिला का प्रवेश दिलाय, कशासाठी प्रवेश दिलाय तुम्ही लोकांनी मंदिरामध्ये तिला? जिने त्या अंबाबाईचा त्या माऊलीचा अपमान केलाय, तिची उपासना करणाऱ्या महिलांचा अपमान केलाय, तुम्ही का तिला मंदिरामध्ये प्रवेश देताय? त्यांना अहो त्यांचा बाप काढला, त्यांची पार अख्खं खानदान काढलं त्या बाईनी, तरी त्यांना काय नाही. उद्धव ठाकरेला काय तेव्हा काय नाही, तो माणूस असंच आहे, ते असल्या मूर्ख बायकांनाच घेतोय तो बोकांडी. ती एक ती आयोध्या पोळ घेणं ना देणं, आणि त्या बांगर साहेबाच्याच मागे लागलेली. आज मला सगळ्यांचा चिट्टा पिट्टाच काढायचा यांचा, की किती बघा ना काय नमुने भरलेले यांच्यात मध्ये.
अहो उद्धव भाऊ काय करताय उद्धव भाऊ, कळतंय का तुम्हाला? हिंदुत्व गहाण ठेवलंय उद्धव भाऊ तुम्ही खुर्चीसाठी. अशी माणसाला चटक लागली माणसान त्या खुर्चीची. अगं बयो बयो बयो, मला असं वाटतं माझे माननीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कदाचित यामुळेच ते ना खुर्चीपासून लांब होते, कारण त्यांना स्वच्छ समाजसेवाच करायची होती. परंतु हे बाबा त्या बुजगावण्याला काय त्या खुर्चीसाठी याड लागलेलं आहे बिचारा, पार पार तो विचार करून करून ब्लॉकेज झाले बिचाऱ्याच्या शरीरात मध्ये, ते ब्लॉकेज काढायची वेळ आली. इतकं वेड लागलंय या माणसाला त्या खुर्चीचं. अरे देवा देवा देवा.